आणि शिस्तीच्या स्वरूपामध्ये आपल्याला या ठिकाणी करण्यासाठी समुदाय जमा करावाच लागेल. पण काही मोजके लोक घेऊन आपल्याला लढाई करते वेळेस नंबर एकला आपल्याला प्रशासकीय माहिती काढण्यासाठी प्रशासकीय लढाई करावी लागेल. नंबर दोन ला आपल्याला कायदेविषयक सल्ला घेण्यासाठी आणि कायद्याच्या मार्गाने आपला रद्द करण्यासाठी प्रकल्प कायदेविषयक समिती निर्माण करावी लागेल. अर्थ लागणार म्हणजे पैसा लागणाऱ्यासाठी अर्थविषयक समिती निर्माण करावी लागेल. आपल्या केलेल्या कार्यक्रमाला, आपल्या संघर्षाला प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक समिती स्थापन करावी लागेल. सर्वसामान्यांना संख्या वाढवण्यासाठी आपल्याला जनसंघर्ष जनसंपर्क समिती स्थापन करावी लागेल. ह्या वेगवेगळ्या समितीच्या माध्यमातून संघर्षमय स्वरूपात शिस्तीत आणि योग्य मार्गाने लढा उभारला तर देशातला कुठलाच लढा अयशस्वी होत नाही. आपले मागचे सर्व लढे यशस्वी झालेले आहेत. गरज आहे आपल्याला पेटण्याची आणि स्वतःच्या हातामध्ये पेन आणि लेखणी घेऊन
सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे, सर्वांनी समोर समोर बसा. समोर भरपूर जागा आहे, समोर सरका, फक्त इथं थोडीशी जागा ठेवा, बाकी समोर समोर या. पत्रकार बांधवांना विनंती आहे, तुम्ही मधात या स्पॅसेज मध्ये, तुम्ही त्याचा गर्दी करू नका. आणि सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपल्याला खूप वेळ बसायचा आहे, समोर समोर या. आणि बोलणाऱ्या वक्त्यांना माझी पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, अवघ्या दोनच मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करा, कारण शेतकऱ्यांना खूप वेळ बसायचा आहे.
आपल्याला अशा प्रकारच्या समित्या स्थापन कराव्या लागतील. आणि आपल्याला सिंचनाच्या क्षमतेसाठी धरणाची म्हणजे सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प उभारण्यापेक्षा आमच्या इथल्या गांजेगाव बंधाऱ्याची जर उंची वाढवली तर त्याचं पाणी आपल्या घरापूरपर्यंत राहतं. एवढाच एक प्रश्न उपस्थित आहे, बाकी कुठलाही प्रश्न उपस्थित राहिलेला नाही पाण्याचा. मग सिंचनाच्या व्यवस्थेसाठी गांजेगावच्या बंधाऱ्याची उंची वाढवणे हा एक रास्त मार्ग आपल्याकडे आहे. आपल्या वेळेचा विचार करून मी आपल्या सर्वांना पुनश्च एकदा विनंती करतो की हा लढा खूप दिवस चालणार आहे. आजच्या सभेनेच आपलं काही होणार नाही, गडबड करण्यात काहीही नाही. संयोजन समितीने सुद्धा प्रत्येक बाबतीमध्ये व्यवस्थित, शिस्तीत आणि एकाच व्यक्तीने कुठेही न पळता सर्वांना सोबत घेऊन सर्व कमिट्या स्थापन करून सर्वांवर जबाबदाऱ्या देऊन हे काम केलं तर यशस्वी होईल. एका व्यक्तीचा संघर्ष लढा नाही. त्यामुळे आपणा सर्वांस विनंती करतो की या ठिकाणी आपण आला, आपल्या असेच प्रत्येक वेळेस आपण या ठिकाणी प्रत्येक सभेला उपस्थित राहून आपण हा लढा यशस्वी करूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय हिंद.
धन्यवाद, धन्यवाद सर. यानंतर लताताई फाळके हे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील. तत्पूर्वी विनंती आहे, सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, इकडे गेटीवर बसलेले आहेत व्यक्ती, त्यांनी आपल्या पेंडॉलमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. बाजूला न थांबता या पेंडॉलमध्ये भरपूर जागा आहे आणि जागा आपण टिचून बसायचं आहे, कारण संख्या जास्त आहे. आपण आपली जागा या ठिकाणी स्थगित करायची आहे, त्यामुळे प्रत्येकाने समोर येऊन थांबायचं आहे. आणि ऑल मीडियाला विनंती आहे, आपल्यासाठी हा स्पेस रिकामा ठेवलेला आहे, त्यासाठी आपण सुद्धा या ठिकाणी या स्पेसमध्ये थांबायचं आहे. यानंतर लताताई फाळके आपले या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. बोलणाऱ्यांनी थोडंसं.